नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय चविष्ट आणि पौष्टिक शिवाय झटपट होणारा असा नाश्ता पाहूया. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे, म्हणजेच होममेड पिझ्झा. तर हा पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही बेस वापरायची गरज नाही, मैदा किंवा गव्हाचं पीठ सुद्धा वापरायची गरज नाही. मोजक्या साहित्यात होणारी अतिशय पौष्टिक ही रेसिपी आहे. रेसिपी नेहमीसारखी साधी सोपी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर या बाउलमध्ये 1 कप मुगाची डाळ मी घेतली, 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि 3 तासासाठी भिजून घेतली. सकाळी हा नाश्ता करत असाल मुलांच्या डब्यांसाठी तर रात्री झोपायच्या आधी सुद्धा तुम्ही ही डाळ भिजत घालू शकता. 3 तासामध्ये मस्त डाळ ही भिजली, डाळच्या आतलं पाणी काढून घेतलं आणि आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. शक्य तितकं कमी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि डाळ अशी छान बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ ही वाटून झाली, एखादी बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडी डाळ चिटकते, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सगळं हे मिश्रण काढायचं आहे. 1 कप डाळ होती म्हणून त्यामध्ये पाव कप रवा घालते. रवा टाकताना अगदी बारीकच घालायचा आपल्याला, किंवा 2 चमचे सुद्धा तुम्ही रवा यामध्ये वापरू शकता. डाळच्या मिश्रणामध्ये रवा टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स करत असतानाच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं, सगळं व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. मी घेतलेला रवा हा बारीक आहे. ह्या नाश्त्यासाठी शक्यतो रवा बारीकच घ्यायचा, जाड असेल तर तो आधीच मिक्सरला फिरून घ्यायचा. मिश्रण हे घट्टसर वाटत आहे म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी आणखी टाकलं. मिश्रण हे व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. यामध्ये रवा वापरलेला आहे आपण. रवा हा थोडासा मुरू द्यायचा म्हणून झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी असंच हे झाकण ठेवून राहू द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे, बघू शकता तुम्ही असा हा रवा मुरलेला आहे. मिश्रण बघू शकता इतपत हे घट्टसर आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा बेकिंग सोडा घालायचा आहे किंवा अगदी थोडंसं पाव चमचा तुम्ही इनो सुद्धा टाकू शकता. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी, बेकिंग सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावर थोडंसं पाणी टाकलं, छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन किंवा तव्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये अगदी पाव टीस्पून तेल घालायचं आहे. बघू शकता अगदी कमीच तेल टाकायचं आहे किंवा फक्त ब्रशने जरी लावलं ना तेल तरी सुद्धा चालतं. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मात्र अगदी कमी आहे, कमीच गॅस ठेवायचा आहे. असं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकायचं आहे. आता हा जो तुम्हाला नाश्ता आहे लहान मुलांसाठी करायचा असेल किंवा तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी करायचा असेल तर मग अशा प्रकारे छोटे छोटे सुद्धा तुम्ही हे करू शकता. बघू शकता पॅनमध्ये हे 2 अशा प्रकारे हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे.
झाकण ठेवायचं आहे. खूप पातळसर सुद्धा करायचं नाही आणि खूप जाड सुद्धा ठेवायचं नाही. मीडियम अशा प्रकारे हे पसरवलं आहे. झाकण ठेवायचं आहे. बघू शकता वरची बाजू अशी पूर्ण ड्राय झालेली आहे. त्यानंतर मग पलटून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवला ना व्यवस्थित छान असे हे शेकले जातात. पलटून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी असंच झाकून राहू द्यायचं आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. बघू शकता खालची बाजूसुद्धा छान अशी खरपूस शेकली गेलेली आहे. दोन्ही बाजूंनी मस्त असं शेकल्या गेल्यानंतरच याला आता आपण पिझ्झा सॉस लावू. तर हा पिझ्झा सॉस मी घरीच केलेला आहे. तर कसा करायचा याची लवकरच रेसिपी अपलोड करणार आहे. तुम्ही पिझ्झा सॉस घरीसुद्धा करू शकता किंवा रेडीमेडसुद्धा किराणा दुकानामध्ये पॅकेट मिळतं ते सुद्धा वापरू शकता जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर. पिझ्झा सॉस अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती काही भाज्या ठेवायच्या आहे. भाज्यांमध्ये शिमला मिरची वगैरे, गाजर, टमाटर, कांदा अशा प्रकारे आपण भाज्या यावरती ठेवू शकता. म्हणजे आणखीनच छान असा पौष्टिक आणि हेल्दी आपला हा नाश्ता होतो. तर या ठिकाणी मी शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो असे मोठे मोठे थोडे काप करून घेतलेले आहे. खूप असे बारीकसुद्धा केलेले नाही कारण पिझ्झामध्ये मोठेच काप असतात. अगदी थोडीशी चिली पेस्ट टाकायची आहे. आपल्या चवीनुसार चिली पेस्टचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर चीज खिसून घेतलेला आहे आणि हा चीज घालायचा आहे. चीज घातल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅस अगदी मंद ठेवून शिजून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता चीज छान असं मेल्ट झालेलं आहे आणि त्यानंतरच मग काढून घ्यायचं आहे. गरम आहे, जाडीवरती ठेवायचं आहे, लगेचच ताटामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर खालच्या बाजूला पाणी सुटू शकते. टोपलीचा किंवा जाळीचा वापर करायचा आहे. आता मी तुम्हाला मोठ्या साईजचा पिझ्झा कसा करायचा ते दाखवत आहे. मिश्रण असं पॅनमध्ये टाकायचं आहे. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घातलं, मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटासाठी असंच राहू दिलं. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे बरं का, मी आधी सांगितल्याप्रमाणेच. वरची बाजू अशी पूर्ण ही ड्राय होऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच मग पलटून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने असं छान हे कुरकुरीत मस्त असा शेकला गेलेला आहे. दोन्ही बाजूंनी छान असा शेकला गेल्यानंतरच बेसला पिझ्झा सॉस लावते. गॅस अगदी मंद ठेवले ना, मी आधी सांगितल्याप्रमाणे आतपर्यंत मस्त असं हे शिजलं जातं. तुम्ही जर का मोठी गॅसची फ्लेम ठेवली ना किंवा मीडियम ठेवली ना, बाहेरून तर शेकलं जाईल पण आतमध्ये मात्र हा बेस कच्चा राहील, म्हणून गॅस कुठेही मोठा करू नका. आता पूर्ण ह्या बेसला पिझ्झा सॉस आपण लावून घेतलेला आहे. या ठिकाणी अगदी मोजक्या साहित्यात आपण ही रेसिपी करत आहोत ना, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे जास्तीचे सॉस वगैरे किंवा इतर साहित्यसुद्धा आपल्याला वापरायची गरज नाही. फक्त पिझ्झा सॉस या ठिकाणी मी एक लावून घेतलेला आहे व्यवस्थित असा. त्यानंतर यावरती ज्या व्हेजिटेबल आपण घेतलेल्या आहेत ना भाज्या, त्या ठेवायच्या आहे. भाज्यासुद्धा मी या ठिकाणी मोजक्या घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आणखी भाज्या घेऊ शकता.
टोमॅटोचे काप, शिमला मिरची आणि कांद्याचे काप अशा प्रकारे या बेसवरती ठेवायचे आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे आणखी हा नाश्ता पौष्टिक करण्यासाठी यामध्ये तुम्ही गाजर, काकडी, पत्ताकोबी, बीट यासारख्या इतर भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. वरतून किसून घेतलेला चीज घालायचं आहे, चिली फ्लेक्स टाकायची आहे आपल्या चवीनुसार आणि झाकण ठेवून साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि असंच हे शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत चीज हे मेल्ट होत नाही तोपर्यंत फक्त हे शिजवायचं आहे. बघू शकता आता चीज हे बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे, छान असा शिजून झालेला आहे आपला हा पिझ्झा. त्यानंतर काढायचा आहे. बघू शकता काय मस्त असा छान आपला हा पिझ्झा घरी तयार झालेला आहे. अतिशय मोजक्या साहित्यात आणि पौष्टिक वजन कमी करणारा हा पिझ्झा आपण घरीच करू शकतो. मुगाची डाळ ही खूप पौष्टिक असते, त्यामध्ये फायबर असते आणि हलकीसुद्धा असते पचायला आणि यामध्ये आपण तेल वगैरे सुद्धा वापरलेले नाही, त्यामुळे नक्कीच आपलं वजन हे कमी होणार. सोबतच पौष्टिक भाज्यासुद्धा त्यामध्ये वापरलेल्या आहे आणि जास्तीचे कुठलेही मसाले किंवा इतर साहित्यसुद्धा त्यामध्ये आपण जास्तीचे वापरलेले नाही, म्हणून नक्कीच हा जो पिझ्झा आहे आपल्या मुलांसाठी आपल्यासाठी छान असा हा पौष्टिक आहे आणि झटपटसुद्धा होतो. पिझ्झा हा काढल्यानंतर थोड्या वेळासाठी जाडीवरती ठेवायचा आहे, त्यानंतरच मग कट करायचा आहे. आता हा गरमागरम पिझ्झा मी तुम्हाला कट करून दाखवते, त्यानंतर मग जाडीवरती ठेवते. बघू शकता काय छान असा झालेला आहे. तुम्ही एक वेळेस कराल ना, नेहमी हीच रेसिपी नाश्त्याला करून खाल. अशी मस्त बनवायला सोपी आणि खायला चविष्ट आणि पौष्टिक ही रेसिपी आहे. आपला हा होममेड पिझ्झा आहे. या रेसिपीला आपण पिझ्झा नाव दिलेलं आहे म्हणून पिझ्झासारखाच मी कट करून घेते. सुरीने किंवा पिझ्झा कटरने हा नाश्ता आपल्याला कट करायचा आहे. बघू शकता पिझ्झासारखाच मी या नाश्त्याला कट करते. बनवायला अतिशय सोपा, पौष्टिक आणि चवीला अप्रतिम, लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. आणि जो लहान साईजचा आपण पिझ्झा करून घेतलेला आहे तो सुद्धा मुलांच्या डब्यामध्ये आपण देऊ शकता, कट करून किंवा असा सुद्धा देऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठेतरी थोडा सुद्धा आवडला असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.